श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
BR. काका जतच्या शेती सहकारातील आदर्श वास्तूपाठ : विक्रमदादा सावंत. जतमध्ये रक्तदान शिबिर, अरुण अण्णा स्पोर्ट्स क्लबचा उपक्रम, 93 जणांनी केले रक्तदान. जत येथे स्व.बी.आर. काका शिंदे यांना अभिवादन करताना माजी आमदार विक्रमदादा सावंत, अजयकुमार नष्टे, सुजय नाना शिंदे इत्यादींचे फोटो मेल केलेले आहेत. दुष्काळी जतच्या आधुनिक शेतीचे शिल्पकार, सहकारीतील जाणते नेते म्हणून स्वर्गीय बी. आर. काका शिंदे यांची ओळख होती. काकांनी आयुष्यभर दुष्काळी जतच्या शेती सहकारात मोठ्या ताकदीने काम केले. 18 पगड जातीतील गोरगरिबीतल्या माणसांना त्यांनी उभे केले. राजकारण, समाजकारणातला त्यांचा आदर्श वास्तूपाठ हा नेहमीच आम्हाला प्रेरणादायी ठरलेला आहे. आज त्यांच्या तिसऱ्या पिढीनेही हा वारसा तितक्याच प्रामाणिक आणि नेटाने जपण्याचे काम केल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी केले. जत येथील स्वर्गीय बी. आर. काका शिंदे यांच्या 93व्या जयंतीनिमित्त स्वर्गीय अरुणअण्णा शिंदे स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिर व अभिवादन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, सांगली बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, अप्पाराया बिराजदार, बसवराज बिराजदार, बाबासाहेब माळी, स्वप्नील शिंदे, सत्यजित शिंदे, भाई शिंदे, अशोकराव बन्नेनवार, सुधीरदादा चव्हाण, बाबासाहेब कोडक, तुकाराम माळी, बसवराज चव्हाण, अशोक धोत्रे, मुन्ना पखाली, इराण्णा निडोणी, दीपक शिंदे, अनिल देशपांडे, महादेव कोळी, ॲडव्होकेट युवराज निकम, बंडू शिंदे, दिलीप सोलापुरे, सोमनिंग चौधरी, सनी महाजन, गणी मुल्ला, पिंटू पाथरूट, आप्पा पवार इत्यादी उपस्थित होते. याप्रसंगी विक्रम सावंत म्हणाले, स्वर्गीय काका म्हणजे जतच्या समाजकारण, राजकारणातले वादळी व्यक्तिमत्व होते. जतच्या फोंड्या माळावरील शेतीला नवा आयाम देण्याचे काम त्यांनी केले. त्या काळात त्यांनी जतच्या शेतीला आधुनिकतेची जोड देत नवनवे प्रयोग साकारले. बाजार समितीच्या माध्यमातून सहकारातही त्यांनी उत्तम आणि आदर्शवत काम केले. स्वर्गीय काका, दादा, अरुणअण्णा यांच्या याच आदर्शाचा वारसा त्यांची तिसरी पिढी जोपासत आहे, असेही सावंत यांनी स्पष्ट केले. प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे म्हणाले, लोकहितासाठी वाहून घेतलेल्या लोकांनाच लोकनेते म्हटलं जातं. काकांनी त्यांच्या काळात निश्चितच आदर्शवत असे काम केलेले आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांच्या कार्यांची महती जपण्याचे हे काम सुजय नाना व त्यांचे कुटुंबीय करत आहेत, जे अगदीच कौतुकास्पद आहे. जतमध्ये आल्याच्या पहिल्या दिवसापासून मी सुजय नाना यांना ओळखतो. सामाजिक संवेदना बाळगून काम करणारे ते युवा पिढीतले नेते आहेत.
या प्रसंगी स्वागत व प्रास्ताविकात सुजयनाना शिंदे यांनी काकांच्या आठवणींना उजाळा देतानाच स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांचीही माहिती दिली. लवकरच महिलांसाठी सखी महिला मंच नावाने नवे व्यासपीठ उपलब्ध करत असल्याचेही त्यांनी सांगितले. पारधी समाजाला न्याय दिला चव्हाण. जिल्हा बँकेचे अधिकारी बसवराज चव्हाण म्हणाले की, काका व त्यांच्या कुटुंबियांचे येथील पारधी, वडर, चर्मकार, साळी, माळी यासह 18 पगड जातींवर उपकार आहेत. आमच्यासारख्या पारधी समाजावर कोणी विश्वास ठेवत नव्हते की जवळ करत नव्हते. अशा तरुणांना जिल्हा बँकेत नोकऱ्या लावल्या. कुटुंब घडवणारी ही माणसं असल्याचे सांगत बसवराज चव्हाण भावनिक झाले. जत बाजार समितीत अभिवादन. स्वर्गीय BR काकांच्या 93व्या जयंतीनिमित्त सकाळी जत बाजार समितीच्या आवारात स्मारकाच्या ठिकाणी सर्वच राजकीय, सामाजिक, सहकार, शेती, शिक्षण, व्यापार, बाजार समिती, देखरेख संघ, दुय्यम निबंधक, जिल्हा बँक, अडत व्यापारी, भाजीपाला व्यापारी, जत सोसायटी इत्यादी क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना अभिवादन केले. सायंकाळी अनुकांचन या निवासस्थानी श्रावणधारा हा बहरदार गीतांच्या कार्यक्रमाने सांगता झाली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.